नमस्कार. आपल्या सर्वांनाच वाटतं की आपल्या घरामध्ये शांती असावी, घरामध्ये लक्ष्मी नांदावी, घरामधले सगळ्यांची तब्येती चांगल्या असाव्या, घरामध्ये समृद्धी यावी, प्रगती व्हावी. हे सगळं आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना असतातच. एका कुटुंबामध्ये अनेक सदस्य असतात, पण सगळ्यात महत्त्वाचं जर कोण असेल त्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी तर त्या घरातली मुख्य स्त्री. बाबाजींचंही वाक्य आहे, सुसंस्कारित आई घरादाराला पुढं नेई. म्हणून त्या स्त्रीला सुसंस्कारित होणं अत्यंत आवश्यक आहे. जगद्गुरू बाबाजींनी जी साधना आपल्या सर्वांसाठी एक वरदान म्हणून दिलेलं आहे, त्या साधनेला जगामध्ये तोड नाही. ती साधना जगातल्या प्रत्येक व्यक्तीची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीला आनंदी राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल तर त्यांनी ते साधना केलीच पाहिजे. कारण या संपूर्ण जगाचे जे सूत्र आहेत ते देवाच्या हातात आहे. देवाच्या इच्छेनेच सर्व काही होत असताना आपल्याही इच्छा, आकांक्षा सर्व काही त्या देवाच्या अधीन आहेत. म्हणून त्या देवालाच आपण जर प्रसन्न केलं तर आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होऊ शकतात, आपल्या सर्व अडचणी दूर होऊ शकतात. आणि त्या देवाला सर्वात जास्त आवडणारी जर कोणती गोष्ट असेल तर ती ही साधना आहे, जिचं नाव आहे अनुष्ठान. अनुष्ठान म्हणजे आरोग्याची गुरुकिल्ली, अनुष्ठान म्हणजे देवाची आपुलकी, अनुष्ठान म्हणजे आपल्या पुण्याईची वृद्धी, अनुष्ठान म्हणजे सज्जनांची संगती, अनुष्ठान म्हणजे संस्काराची शिदोरी, अनुष्ठान म्हणजे ज्ञानाची संपत्ती, अनुष्ठान म्हणजे मनाची शांती, अनुष्ठान म्हणजे आपल्या उज्ज्वल भविष्याची नांदी, अनुष्ठान म्हणजे आदर्श जीवनाची दृष्टी. अशा या अनुष्ठान साधनेमध्ये प्रत्येकाने सहभागी झालं पाहिजे. आणि जगद्गुरू बाबाजींचे उत्तराधिकारी विद्यमान बाबाजी आपल्या सर्वांसाठी ही सुवर्ण संधी प्रत्येक अनुष्ठानाच्या रूपामध्ये देत असतात. पुढील काही दिवसामध्ये पितृपक्षामध्ये जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या मातोश्री मातोश्री म्हाळसाई यांची पुण्यतिथी येत आहे. म्हणून आपण मातोश्री म्हाळसामाता पुण्यतिथी आणि मातोश्री फुलामाता पुण्यतिथी निमित्त एक सोहळा साजरा करत असतो आणि तो सोहळा यावेळेस बावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर या पवित्र पर्वकालावर श्री क्षेत्र ओझर आणि श्री क्षेत्र वेरूळ या दोन्ही ठिकाणी संपन्न होणार आहे.
बाबाजींचं आईवर किती प्रेम होतं हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर दोनच उदाहरणं बाबाजींच्या चरित्रामध्ये आपल्याला सांगणं आवश्यक आहे. एक, बाबाजींना घराचा त्याग करून तपश्चर्येला जायचं होतं, परंतु जेव्हा मातोश्री म्हाळसामातांनी सांगितलं की जना, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तू घर सोडायचं नाही, तर जगद्गुरु जनार्दन स्वामींसारख्या महान शिवअवतारी संतांनी देवाला थांबायला सांगितलं आणि आईच्या आज्ञेचं पालन केलं आणि आई असेपर्यंत घराचा त्याग नाही केला. आईचं महानिर्वाण, आईचं महानिर्वाण झाल्यानंतरच बाबाजींनी देवाची आज्ञा मानली आणि ते तपश्चर्येला गेले. दुसरं उदाहरण बाबाजींच्या चरित्रात सापडतं ते म्हणजे बाबाजींच्या डोळ्यामध्ये कधीही अश्रू आपण पाहिलेले नाही. जनार्दन स्वामींच्या डोळ्यामध्ये आपण कधीही अश्रू पाहिले नसतील, परंतु बाबाजींच्या डोळ्यामध्ये फक्त एकदाच अश्रू पाहिले, ते म्हणजे मातोश्री म्हाळसा मातेंच्या आठवणीनं. म्हणून आईवर किती प्रेम बाबाजींचं होतं हे लक्षात घ्या. म्हणून अशा मातोश्री म्हाळसा मातेच्या सोहळ्यामध्ये जर सर्व माता भगिनींनी अनुष्ठानाला सहभागी झाले तर सगळ्यात जास्त आनंद जगद्गुरु जनार्दन स्वामींना होईल. म्हणून सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी, घराच्या प्रगतीसाठी, पुढच्या पिढीच्या सुसंस्कारितपणासाठी आपण या सात दिवसाच्या अनुष्ठानामध्ये नक्की सहभागी व्हा आणि बाबाजींचा आशीर्वाद तर मिळेलच मिळेल, मातोश्री म्हाळसा मातेचं, मातोश्री फुला मातेचं आणि विद्यमान शांतिगिरी बाबांचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. अशी ही सुवर्ण संधी बावीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान आपल्याला आहे. केवळ माता भगिनींना या अनुष्ठानामध्ये सहभागी होता येईल आणि त्यासाठी प्रत्येक माता भगिनीने मात्र नोंदणी करायला विसरू नका. नोंदणीचा नंबर लक्षात ठेवा, नव्वद बावीस त्र्याण्णव अठ्ठावन्न सोळा या नंबरवर आपण नोंद करावी आणि त्या ठिकाणी सात दिवस राहून आपल्या जीवनामध्ये आनंद वाढवावा, हीच आपल्या सर्वांच्या चरणी, सर्व माता भगिनींच्या चरणी नम्र विनंती. जय बाबाजी, जय मातोश्री म्हाळसा माता.